श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कर्ज झालेलं आहे किंवा खूप प्रयत्न करूनसुद्धा तुम्हाला त्या कर्जापासून मुक्तता मिळत नसेल तर आज मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी 3 अतिशय सोपे उपाय सांगणार आहे. पहिला उपाय, तुम्हाला शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या नारळाला स्वतःच्या लांबीत का काळा दोरा घेऊन त्या नारळाला पूर्ण गुंडाळून घ्यायचा आहे व त्या नारळाची पूजा करून कर्जमुक्ती लवकर व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो नारळ आपल्याला कर्जमुक्तीची प्रार्थना करत बाहेर वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये किंवा कुठल्या समुद्रामध्ये किंवा तलाव म्हणा किंवा विहीर, कुठेही पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला त्या वाहत्या पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला सोडून द्यायचं आहे. असं केल्याने तुम्हाला तुमच्या कर्जमुक्तीपासून मुक्तता मिळणार आहे. दुसरा उपाय बघा, तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये जिथेही तुमचा व्यवसाय वगैरे असेल तिथे जिथे तुमचा पैशाचा व्यवसाय आहे किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचा फोटो लावायचा आहे आणि तो असा फोटो असायला पाहिजे की मागे कृष्ण भगवानच्या मागे गाय आहे आणि समोर कृष्ण भगवान उभे आहेत. असा फोटो तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणा किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी म्हणा किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही पैशाचे व्यवहार करीत आहात त्या ठिकाणी तुम्हाला हा कृष्ण भगवानचा फोटो ठेवायचा आहे. यामुळे काय होणार आहे, तुमचे कर्जमुक्तीसाठी मार्ग मोकळे होणार आहे. आणि तिसरा आणि हा महत्त्वाचा उपाय आहे बघा, दर मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, दर मंगळवारी भगवान शिव आहे ना, भगवान शिवच्या लिंगावर ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 21 वेळा जपून त्या मसूरची डाळ जी असते ना ती शिवलिंगावर चढवायची आहे. हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा जपून त्या भगवान शिवलिंगावर तुम्हाला मसूरची डाळ चढवायची आहे व याच मंत्राचा रोज कमीत कमी 108 वेळा रुद्राक्ष माळेवर जप करायचा आहे. बघा, अतिशय सोपा उपाय आहे. मंगळवारी भगवान शंकराच्या लिंगावर ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र 21 वेळा बोलून त्यावर मसूरची डाळ चढवायची आहे आणि ह्याच मंत्राचा ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला दररोज कमीत कमी 108 वेळा रुद्राक्षाची जी माळ असते ना ती असेल तर अतिशय फलदायी आणि लाभदायी ठरते, नसेल तर साधी जी माळ आहे त्यावर तुम्ही केला तरी चालेल, पण प्रयत्न करा तुमच्याकडे तुम्ही हा मंत्र 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेवरच करावा. यामुळे काय होणार आहे, तुम्हाला तुमचे कर्जमुक्तीसाठी तुम्हाला कर्जापासून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय सोपे आणि सरळ हे 3 उपाय आहेत. शनिवारी तुम्हाला लवकर स्नान वगैरे करून एक नारळ घेऊन त्याला आपल्या लांबीचा दोरा लावून आपली कर्जमुक्तीची प्रार्थना व्हावी अशी करून तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि भगवान कृष्णाचा फोटो आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, घरामध्ये जिथे आपण पैशाचा व्यवहार करतो किंवा आपल्या ऑफिसच्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. असा फोटो ज्यामागे गाईचा फोटो आहे आणि भगवान कृष्ण समोर उभे आहे. आणि मंगळवारी भगवान शंकरच्या लिंगावर ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः हा मंत्र 21 वेळा जपून मसूरची डाळ चढवायची आहे. आणि हाच मंत्र रोज कमीत कमी 108 वेळा रुद्राक्ष माळेवर जपायचा आहे. बघा, अतिशय 3 सोपे हे उपाय आहेत. जर तुम्ही अतिशय श्रद्धेने आणि मनोभावेने विश्वास ठेवून जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कर्जापासून मुक्ती मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ संबंधित जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारू शकता. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.